नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक या दोन्हीमध्ये एक फरक तुम्हाला जाणवतोय का? विधानसभेची निवडणूक आता कुठल्याही क्षणी घोषित होईल, साधारणपणे दिवाळीनंतर निवडणूक होईल असं म्हटलं तरीही ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागू शकते आणि सगळी आता पळापळ धावपळ सगळी दिसते आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही कामाला लागलेले आहेत. सहाच्या सहा मुख्य पक्ष आणि त्याशिवाय बाकीचे सगळे पक्ष हे काम करतायत. आता बऱ्यापैकी रणधुमाळी सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा हे चित्र होतं, म्हणजे लोकसभा निवडणूक आत्ता लागू व्हायला किंवा जाहीर व्हायला वेळ होता तेव्हाचं चित्र आणि विधानसभा निवडणुकीसाठी तेवढा साधारणपणे वेळ आहे आताचं चित्र, या दोन चित्रांमध्ये एक मुख्य फरक मला दिसतोय, तुम्हाला पण अनेकांना जाणवलं असेल. लोकसभा निवडणुकीमध्ये अगदी निसंदिग्धपणे महाविकास आघाडीचा चेहरा uddhav thackeray हा होता. uddhav thackeray म्हणतील ते अंतिम, uddhav thackeray म्हणतील ती पूर्व दिशा, अशी अवस्था होती. विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र उलट पक्षी उद्धव ठाकरेंची कोंडी करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीतल्या बाकीच्या घटक पक्षांकडून होतोय आणि हे दोन्ही पक्ष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अगदी जोरकसपणे काम करतायत, जणू की आपणच महत्वाचे आहोत, आपणच थोरले भाऊ आहोत अशा प्रकारे काम करतायत. आणि त्यातही राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्ष अधिकच जोरदार कामाला लागलेला आहे. म्हणजे मला हे मुद्दाम सांगितलं पाहिजे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी उद्धव ठाकरेंची सहानुभूती एका वेगळ्या टप्प्यावर होती. महाविकास आघाडी सरकार कोसळलं, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, एकनाथ शिंदेंनी झाडी डोंगर आणि हाटील शोधत गुवाहाटीला प्रयाण केलं. या सगळ्यानंतर उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती प्रचंड वाढलेली होती. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी अजित पवार गेले भाजपसोबत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, पण तरीही sharad pawar सहानुभूती नक्की किती आहे याचा अंदाज फार लवकर येत नव्हता, तो थोडा उशिरा आला आणि sharad pawar सक्रिय झाले आणि मग नंतर त्यांनी मिळवलं ते जे यश मिळवलं ती नंतरची गोष्ट आहे. पण सुरुवातीला मात्र हा अंदाज येत नव्हता आणि त्यामुळे uddhav thackeray हेच महत्त्वाचे नेते आहेत. uddhav thackeray हे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री होते, त्या न्यायानं पण ते महत्त्वाचे नेते आहेत. दुसरं असं की उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सर्वाधिक जागा होत्या महाविकास आघाडीमध्ये, छप्पन्न जागा, त्यामुळे त्याही अर्थानं ते महत्त्वाचे नेते. uddhav thackeray हेच नेते असतील आणि uddhav thackeray हे राज्याचं नेतृत्व करतील महाविकास आघाडीचं, असं साधारणपणे चित्र होतं. आणि खरं म्हणजे हे म्हटलं तर बरोबर पाहता बरोबर होतं, पण उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटलेला होता, त्यामुळे उद्धव ठाकरेंकडे ज्या छप्पन्न जागा होत्या विधानसभेच्या, त्या आधारावर त्यांना आत्ता खरं म्हणजे तशा जागा त्यांच्याकडे आहेत असं म्हणणं हे एका अर्थानं चुकीचं पण होतं.
लोकसभेच्या ज्या जागा उद्धव ठाकरेंकडे होत्या अठरा, त्याही त्यांच्याकडे फक्त पाचच खासदार उरलेले होते आणि तेरा खासदार हे गेलेले होते एकनाथ शिंदेच्या सोबत. त्यामुळे त्याही अर्थानं उद्धव ठाकरे हा काही त्यांचा पक्ष मोठा होता असं मानण्याचं कारण नाही. तुलनेनं उलट पक्ष काँग्रेस हा मोठा पक्ष होता, कारण काँग्रेसमध्ये फूट पडलेली नव्हती. शिवाय काँग्रेसकडे आमदार अर्थातच अधिक होते, पण तरीही काँग्रेसनं त्या अर्थानं नमती भूमिका घेतली. आणि हे केवळ काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वानं नव्हे, काँग्रेसच्या राष्ट्रीय नेतृत्वानं सांगितलं बहुधा काँग्रेसला की Uddhav will lead the state, Uddhav राज्याचं नेतृत्व करतील या निवडणुकीमध्ये, त्यामुळे उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य करा. त्यामुळे उद्धव ठाकरे म्हणतील त्या प्रकारे जवळपास सगळं होत होतं, घडत होतं. उद्धव ठाकरे महत्त्वाचे नेते होते. मी मागे असं म्हटलं होतं की जेव्हा महाविकास आघाडीच्या संयुक्त सभा व्हायच्या तेव्हा प्रोटोकॉलनुसार खरं म्हणजे शेवटचं भाषण हे शरद पवारांचं व्हायला पाहिजे, पण प्रत्यक्षात मात्र शेवटचं भाषण हे उद्धव ठाकरेंचं व्हायचं. उद्धव ठाकरेंची एकूण भाषा, त्यांचं वक्तृत्व, ज्या प्रकारे सभांना होता प्रतिसाद, हे सगळं जर बघितलं तर उद्धव ठाकरेंचं मास फॉलोईंग, जनाधार फार मोठ्या प्रमाणात होता आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना नेतृत्व देणं हे सोयीचं होतं सगळ्याच पक्षांसाठी. मी मागे असं म्हटलं होतं की मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना नको होते, पण मुख्यमंत्री पद गेलेले उद्धव ठाकरे मात्र प्रत्येकाला हवे होते, कारण उद्धव ठाकरेंची सहानुभूती प्रचंड वाढलेली होती. हा महत्त्वाचा मुद्दा होताच. उद्धव ठाकरेंच्या सोबत सगळेच गेले होते, म्हणजे अगदी सगळे घटक जात होते, अल्पसंख्याक सुद्धा उद्धव ठाकरेंसोबत गेले, मुस्लिम मतं उद्धव ठाकरेंसोबत जात होती. असं सगळं उद्धव ठाकरेंच्या अनुषंगाने एक चांगलं वातावरण होतं. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि त्यानंतर मात्र चित्र बऱ्यापैकी बदलत गेलं. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला अपेक्षेपेक्षा फारच कमी यश मिळालं. म्हणजे उद्धव ठाकरेंना त्यांनी एकवीस जागा लढवल्या आणि त्यांना अवघ्या नऊ जागा मिळाल्या. हे फार आश्चर्यकारक होतं, धक्कादायक होतं. बरं, समजा हे अन्य पक्षांनाही अशा जागा मिळाल्या असत्या तर क्षणभर गृहीत धरलं असतं किंवा क्षणभर चाललं असतं, पण असं घडलं नाही. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar यांच्या पक्षानं फक्त दहा जागा लढवल्या आणि तेव्हा शरद पवारांची अशी अपेक्षा होती की उद्धव ठाकरे हे महत्त्वाचे नेते आहेत, त्यांनी एकवीस जागा लढवू द्या. खरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षानं एकवीस आणि शरद पवारांच्या पक्षानं दहा, एवढं काही अंतर नव्हतं. म्हणजे शरद पवारांच्या पेक्षा दुपटीनं मोठा असणारा पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे असं होतं असं नाही, पण तेव्हा ते चित्र वेगळं होतं. ते शरद पवारांनी मान्य केलं. शरद पवारांनी दहा जागा लढवल्या, मान्य केल्या आणि दहा जागा लढवून शरद पवारांनी आठ जागा जिंकल्या. नवी साताऱ्याची तुतारी पिपाणीमध्ये गेली, नाहीतर नऊ जागा जिंकल्या असत्या, पण आठ जागा म्हणजे स्ट्राईक रेट ऐंशी टक्के. हे फार चमकदार यश मिळालं शरद पवारांना. आणि तेवढंच किंबहुना त्याहूनही चमकदार यश मिळालं कदाचित काँग्रेसला. काँग्रेसला सतरापैकी तेरा जागा मिळाल्या. ही फार मोठी गोष्ट होती की तेरा लोकसभा जागा, सतरा लोकसभा जागा लढवल्या काँग्रेसनं. काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष असताना सुद्धा, काँग्रेसकडे अधिक आमदार असताना सुद्धा काँग्रेसनं उद्धव ठाकरेंपेक्षा कमी जागा लढवल्या लोकसभेच्या.
सतरा जागा लढवल्या, तेरा जागी काँग्रेस जिंकली आणि चौदावी विशाल पाटलांची जागा गृहीत धरली तर चौदा जागा हे काँग्रेसनं जिंकल्या. म्हणजे हे सगळं जर बघितलं तर उद्धव ठाकरेंचं अपयश फारच मोठं होतं. बरं, त्यातही सगळ्यात वाईट गोष्ट काय घडली असेल तर उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदे होते. एकनाथ शिंदेंना म्हणजे एकीकडे यांना जागा ज्या मिळाल्या तर एकवीस पैकी एकवीस जागा लढवल्या, नऊ जागा मिळाल्या आणि एकनाथ शिंदेंना एकनाथ शिंदेंना पंधरा जागा लढवून सात जागा मिळाल्या. म्हणजे एकनाथ शिंदेंचा स्ट्राईक रेट सुद्धा हा अधिक होता उद्धव ठाकरेंपेक्षा. ज्या तेरा ठिकाणी थेट उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे असा संघर्ष झाला त्या ठिकाणी विजय मिळवणं एकनाथ शिंदेंनी चमकदार आणि अधिक उद्धव ठाकरेंपेक्षा हे आणखी मोठं यश होतं. त्यामुळे एकनाथ शिंदेंना या प्रकारचं यश मिळणं, उद्धव ठाकरेंना अशा प्रकारे अपयशाला तोंड द्यावं लागणं, याच्यानंतर संदर्भ बऱ्यापैकी बदलून गेले. त्यानंतर जेव्हा विचारलं उद्धव ठाकरेंना तेव्हा त्यांनी बहरला प्राजक्त माझ्या दारी, फुले का पडते शेजारी, असं काही मी म्हणत नाही असं म्हणाले. ते माणिक वर्मांचं त्यांनी ते प्रख्यात गाणं सांगितलं. त्याचं म्हणणं असं आहे की पारिजात जो काही आहे तो माझ्या दारी होता, पण त्याची फुलं मात्र अंगणात पडली इतरांच्या. आता मुद्दा असा आहे की पारिजात तुमच्या दारात होता तरी फुलं मित्रांच्या अंगणात पडली, त्याच्यामध्ये तुमचं योगदान मोठं होतं यात काही शंकाच नाही आहे. उद्धव ठाकरेंचं योगदान मोठंच होतं हे मान्यच करायला पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये ते निश्चितपणे जाणवलं सुद्धा, पण तरी सुद्धा उद्धव ठाकरेंना मात्र प्रत्यक्ष त्याचं रूपांतर मतांमध्ये का करता आलं नाही, त्याचं रूपांतर जागांमध्ये का करता आलं नाही? म्हणजे शरद पवारांची सहानुभूती ही उलटपक्षी तुलनेनं उशिराची आणि तुलनेनं कमी, तरीही शरद पवारांनी त्या सहानुभूतीचं रूपांतर जागांमध्ये केलं. उद्धव ठाकरेंना या सहानुभूतीचं रूपांतर जागांमध्ये का करता आलं नाही किंवा तेवढ्या प्रमाणात का करता आलं नाही, हा मोठा प्रश्न होताच, तो प्रश्न आजही आहे. त्याचं एक साधं कारण आहे. शरद पवारांनी ज्या प्रत्येक जागेवर काम केलं, मी मागे म्हटलं होतं की माढ्यामध्ये दाखवले महादेव जानकर, उभे केले मोहिते पाटील. प्रत्येक ठिकाणी म्हणजे बीडमध्ये डॉक्टर नरेंद्र काळे यांचं नाव पुढे होतं. नरेंद्र काळे हे फार महत्वाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या डॉक्टर सेलचे राज्याचे प्रमुख होते आणि आजही फार महत्वाचे नेते आहेतच ते नरेंद्र काळे. त्यांनी तयारी केलेली होती. ज्योती मेटे उत्सुक होत्या, पण शरद पवारांनी योग्य वेळी बरोबर बजरंग सोनावणे यांचं नाव पुढे केलं. त्यांना हे आणि हे केवळ इथंच केलं नाही, महाविकास आघाडीच्या अनुषंगानं सुद्धा त्यांनी शाहू महाराजांचं नाव सुचवलं कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरची समीकरणच बदलून टाकली. शाहू महाराज कोल्हापूरमध्ये उभे राहिल्यामुळे कोल्हापूरची सगळी समीकरणं ही पूर्णपणे बदलून टाकली गेली. हा पण फार महत्त्वाचा मुद्दा होता. अत्यंत व्यूहरचनात्मक पद्धतीनं शरद पवारांनी सगळ्या खेळी केल्या आणि बरोबर योग्य ठिकाणी उमेदवार उभे केले, योग्य व्यूहरचना केली आणि त्यांचे उमेदवार विजयी झाले. याच्या उलट याच्या उलट उद्धव ठाकरेंनी मात्र त्या व्यूहरचनेचा त्यांच्याकडे अभाव होता असं वाटावं असे कोण चित्र आहे. साधं उदाहरण चंद्रहार पाटील, काही संबंध नाहीये, तुम्ही घोषणा करून टाकली चंद्रहार पाटलांची. एक लक्षात घ्या की शेवटी त्या अर्थानं बेधडक बोलणं ही वेगळी गोष्ट आहे. उमेदवार निवडून आणणं यासाठी मात्र बेधडकपणे काम करून चालत नाही. उमेदवार निवडून आणण्यासाठी स्ट्रॅटेजी असावी लागते, व्यूहरचना असावी लागते, तेवढी मेहनत असावी लागते, तेवढा ग्राउंड कनेक्ट असावा लागतो आणि तेवढं प्रत्यक्ष काम अगदी पोलिंग पोलिंग बूथ बूथवर तेवढं प्रत्यक्ष काम तुम्हाला करावं लागतं. बूथवर व्यवस्थापन करावं लागतं, निवडणुकीचं व्यवस्थापन करावं लागतं. खूप गोष्टी असतात. निवडणुका लढवणं, जिंकणं हा एक वेगळा एक्सरसाइज आहे. त्याच्या अनुषंगानं उद्धव ठाकरेंना यश कदाचित आलं नाही आणि त्यामुळे ते थोडे मागे पडले, पण तरीही उद्धव ठाकरेंचं महत्त्व कोणीच नाकारत नाही. आता गंमत बघा, लोकसभा निवडणुकीच्या वेळी काही कारण नसताना उद्धव ठाकरेंना ज्या पक्षाने नेतृत्व बहाल केलं होतं तेच पक्ष आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मात्र उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून जाहीर करायला तयार नाही. आणि उद्धव ठाकरेंची इच्छा अशी आहे की मुख्यमंत्री अगोदर जाहीर झाला पाहिजे. त्यांचं म्हणणं असं आहे की जाहीरपणे सांगून टाका मुख्यमंत्री कोण, तुम्ही कुठलंही नाव घोषित केलं तरी माझा पाठिंबा असेल, पण मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित केला नाही तर मग ज्या पक्षाला सर्वाधिक जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री असं जर केलं तर मग पक्ष आपल्या जागा एकमेकांच्या पाडण्याचा प्रयत्न करतील, ते होऊ नये म्हणून माझी ही सूचना आहे असं ते म्हणाले. संजय राऊत थेटपणे म्हणाले, उद्धव ठाकरेंचं नाव जाहीर करा, उद्धव ठाकरेंच्या नावाचा फायदा होईल. पण प्रत्यक्षात मात्र उद्धव ठाकरेंचं नाव जाहीर केलं जात नाहीये. उद्धव ठाकरेंच्या बद्दल जेव्हा विचारलं गेलं काँग्रेसला तेव्हा काँग्रेसला हे सांगितलं असं काही नाहीये, निवडणुका होऊ द्या, निकाल लागू द्या, ज्याला सर्वाधिक जागा त्यांचा मुख्यमंत्री. विचारलं शरद पवारांना, sharad pawar म्हणाले मुख्यमंत्री पद हा काही मुद्दाच नाहीये, संख्याबळावर नंतर ठरवू आपण कोण मुख्यमंत्री आहे, ज्याला सर्वाधिक जागा मिळाल्या तो मुख्यमंत्री. आता ते गंमत आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये या सगळ्या पक्षांना उद्धव ठाकरेंची गरज होती आणि अंदाज नव्हता की आपल्याला किती यश मिळेल. उद्धव ठाकरेंच्या सोबत असल्याशिवाय आपण ही निवडणूक जिंकू शकणार नाही याची खात्री होती. आणि uddhav thackeray ज्या प्रकारे भाषण करत होते, ज्या प्रकारे सभा घेत होते, उद्धव ठाकरेंच्या सभांना ज्या प्रकारचा प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये मिळाला तशा प्रकारचा प्रतिसाद महाराष्ट्रामधल्या कुठल्याही सभांना मिळाला नाही. म्हणजे राष्ट्रीय स्तरावरचे जे नेते महाराष्ट्रामध्ये आले सभांसाठी त्यांना सुद्धा नाही. उद्धव ठाकरेंना प्रचंड प्रतिसाद मिळत होता आणि हे काँग्रेसला कळत होतं, हे राष्ट्रवादी काँग्रेसला कळत होतं. त्यामुळे त्यांना हे माहिती होतं की आपले नेते उद्धव ठाकरेच असले पाहिजेत. तेव्हा अस्तित्वाची निवडणूक होती, लढाई अस्तित्वाची होती. हे काही करून महाराष्ट्रामध्ये आपल्याला एवढ्या जागा जिंकल्या पाहिजेत, आपल्याला आपली चमकदार कामगिरी केली पाहिजे, आपल्या अस्तित्वाचा मुद्दा आहे. तर लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला कमी जागा मिळाल्या तर काय होईल? कारण त्या प्रश्न असा होता, काँग्रेसला मुळामध्ये मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या एकच जागा मिळाली होती. बाळू धानोरकर हे विजयी झाले, खासदार झाले, ते काँग्रेसचे एकमेव खासदार होते, तेही गेले.
त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी आता खासदार झालेल्या आहेत. पण एक काळ असा होता की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामधून लोकसभेमध्ये काँग्रेसचा एकही खासदार नव्हता. आता माझा प्रश्न असा आहे की मुळामध्ये जी अवस्था काँग्रेसची एवढी वाईट होती त्या काँग्रेसला एवढ्या चांगल्या जागा मिळतील असा अंदाज अजिबात आलेला नव्हता. किंबहुना असं म्हणता येईल की उलटपक्षी काँग्रेसला खात्री नव्हती आपल्या जागा किती मिळतील. शरद पवारांच्या पक्षाला हळूहळू खात्री वाटू लागली, पण तरीही एका टप्प्यानंतर तोपर्यंत त्यांनाही खात्री नव्हती. याच्या उलट उद्धव ठाकरेंना मात्र खात्री होती की लोक आपल्यासोबत आहेत, आपण जे बोलतो आहोत ते लोकांना आवडत आहे, आपण जे आवाहन करतो आहोत ते लोकांना मान्य होत आहे आणि त्यामुळे uddhav thackeray वॉज शुअर की निश्चितपणे चांगलं यश मिळू शकतं. पण उद्धव ठाकरेंप्रमाणे ही खात्री अन्य पक्षांना मात्र नव्हती आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंचं नेतृत्व त्यांना तेव्हा आवश्यक होतं. आता काय झालं, लोकसभा निवडणुकीमध्ये चित्र बघितलं आणि त्यानंतर मात्र आता ह्या दोन पक्षांना खात्री पटली आहे की अरे चांगल्या जागा मिळतात आपल्याला, आता आपण कारण नसताना एवढं उद्धव ठाकरेंना महत्त्व द्यायचं द्यायची गरज काय. त्यामुळे उद्धव ठाकरेंपेक्षा सुद्धा आता आमचा पक्ष महत्त्वाचा आहे हा आत्मविश्वास लोकसभा निवडणुकीच्या निकालामधून आलेला आहे. आणि दुसरीकडे लोकसभा निवडणुकीमधल्या अपयशामुळे उद्धव ठाकरेंच्या गोटामध्ये थोडी अस्वस्थता आहे की खरंच आता आपल्याला नक्की काय करावं लागेल, आपल्याला यावेळी कमी जागा मिळाल्या या दोघांच्या तुलनेमध्ये तर काय होईल. मजा बघा, साधी गोष्ट अशी आहे, म्हणजे लोकसभा निवडणुकीचा विचार जर केला आपण तर विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास म्हणजे एकतीस जागांचा विचार केला तर गुणिले सहा म्हणजे जवळपास एकशे ऐंशी जागा या सहजपणे आत्ता महाविकास आघाडीला मिळतील असं लोकसभा निवडणुकीचा विचार करून वाटतं. पण असं होत नसतं. लोकसभा निवडणुकीची एकूणच सगळी पद्धत वेगळी होती, लोकसभा निवडणुकीचं नॅरेटिव्ह वेगळं होतं, विधानसभा निवडणुकीचं नॅरेटिव्ह पूर्णपणे वेगळं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काय होतं, प्रामुख्याने संविधान हा मुद्दा चालला, भाजप विरोध हा मुद्दा चालला, मोदी विरोध हा मुद्दा चालला आणि मग पक्षांची फाटाफूट वगैरे या गोष्टी होत्याच. उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती, शरद पवारांबद्दलची सहानुभूती हे सगळे मुद्दे होते. त्याशिवाय बाकीचे बेरोजगारी वगैरे असे सगळे जे मुद्दे होते ते मुद्दे चालले आणि भाजपला अपेक्षित असणारे राम मंदिर वगैरे मुद्दे चाललेच नाहीत. त्यामुळे ती पूर्णपणे वेगळी निवडणूक होती. विधानसभेची निवडणूक जी आहे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे तिन्ही पक्षांना आता वेध लागलेले आहेत की सत्ता येऊ शकते, आपण सत्तेमध्ये जाऊ शकतो आणि सत्तेत जायचं असेल तर मग आता चेहरा कोण हे आता जाहीर करून चालणार नाही, कारण तिन्ही पक्षांना असं वाटतंय की आपल्याला सर्वाधिक जागा मिळतील. त्यातही ही खात्री जरा काँग्रेसला जास्त आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांना सुद्धा त्या खात्रीपर्यंत न्यायचं आहे. साधी गोष्ट बघा की आत्ता काँग्रेसला म्हणजे आता जर विचार केला लोकसभा निवडणुकीच्या जागांचा आणि एकूण आमदार तुमच्याकडे किती आहेत याचा, तर निश्चितपणे काय होईल तर तुम्हाला सर्वाधिक जागा द्याव्या लागतील काँग्रेसला. की विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा काँग्रेस लढवेल असं दिसत आहे. काँग्रेस नंतर अधिक जागा लढवेल शिवसेना आणि त्यानंतर सगळ्यात कमी जागा लढवेल शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस. शरद पवारांनी असं म्हटलं होतं मुद्दाम की शहाण्णव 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 असा फॉर्म्युला करा.
कमी जागा जास्त जागा असं करूच नका, शहाण्णव शहाण्णव जागा लढू द्या आणि मग ज्याला सर्वाधिक ज्याचे आमदार निवडून येतील त्यांचा मुख्यमंत्री. पण हे शहाण्णव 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 हा फॉर्म्युला कोणालाच मान्य आहे असं दिसत नाहीये. काँग्रेसचं म्हणणं असं आहे की आम्ही मोठे भाऊ आहोत, ऑफिशियली आहोत आणि आम्हाला सर्वाधिक जागा लढवल्या पाहिजेत. त्यामुळे काँग्रेस कदाचित एकशे पंधरा एकशे वीस जागा लढवेल, शिवसेनेला शंभर जागा मिळतील आणि sharad pawar साधारणपणे ऐंशी जागा वगैरे लढवू शकतील. या जागांमध्येही स्ट्राईक रेट आपला एवढा चांगला असेल की काही झालं तरी मुख्यमंत्री आपला असावा असा प्रयत्न शरद पवारांचा आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, मला एक समजत नाहीये की या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चा होते आहे शरद पवारांची. लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चा पहिल्या टप्प्यामध्ये तरी होत होती उद्धव ठाकरेंची. विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चा होते आहे शरद पवारांची. sharad pawar कोल्हापूरला गेले, दोन दिवस तळ ठोकून राहिले, मुक्काम केला. समरजित घाटगे त्यांच्यासोबत आले, बाकी अनेक जण यायला उत्सुक आहेत. शरद पवारांच्या बसमध्ये प्रत्येकाला बसायचं. शरद पवारांची बस निघाली आहे आणि सगळ्यांना शरद पवारांच्या बसमध्ये बसायचं आहे. आता शरद पवारांची ही बस एवढी महत्वाची का वाटू लागलेली आहे? म्हणजे उद्धव ठाकरेंच्या बसमध्ये कोणी बसतंय असं दिसत नाहीये. म्हणजे एकनाथ शिंदेचे आमदार किंवा एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते नेते एकनाथ शिंदेना सोडून उद्धव ठाकरेंकडे येत आहेत असं दिसत नाही. पण अजित पवारांचे कार्यकर्ते मात्र शरद पवारांकडे येत आहेत. भाजपचे आमदार किंवा महत्वाचे नेते शरद पवारांकडे येत आहेत. sharad pawar हे अगदी महत्वाचे नेते झालेले आहेत आणि शरद पवारांनी प्रचंड काम सुरू केलंय, सगळ्या महाराष्ट्र पिंजून काढतायत. त्यामुळे sharad pawar हे या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाचे नेते झालेले आहेत की जे लोकसभा निवडणुकीमध्ये uddhav thackeray होते. हा एक भाग आहे. दुसरा मुद्दा असा आहे, ते पण लक्षात घेतलं पाहिजे की अजित पवारांना अद्याप सूर सापडत नाहीये. म्हणून अजित पवारांना हेच कळत नाहीये की आपण महायुतीसोबत असणार आहोत की महायुतीपेक्षा वेगळीच निवडणूक आपल्याला लढवावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेवरून या तिन्ही पक्षांमध्ये सध्या कलगीतुरा सुरू आहेच. पण एक शक्यता नाकारता येत नाही की अजित पवार वेगळे लढतील महायुतीपेक्षा. म्हणजे महायुतीमध्ये भाजप असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल आणि अजित पवार मात्र बाहेर असतील अशी शक्यता नाकारता येत नाही. आता त्या केसमध्ये अजित पवार विरुद्ध sharad pawar असा मुकाबला झाला तर त्या मुकाबल्यामध्ये काय होईल हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. आजचं चित्र काय आहे हे आपल्याला माहित आहे. त्यामुळे अजित पवारांची अवस्था त्या अर्थानं बिकट आहे. देवेंद्र फडणवीसांना अवघ्या नऊ जागा मिळाल्या मागच्या निवडणुकीमध्ये आणि सगळ्यात सगळ्यात वाईट कामगिरी ही केली देवेंद्र फडणवीसांनी. अर्थात त्यातही मान अजित पवारांचाच आहे, अजित पवारांपेक्षा वाईट कामगिरी कोणी करणं शक्यच नव्हतं. पण एकूण हे बाकी सगळ्या पक्षांमध्ये सर्वात वाईट कामगिरी केली देवेंद्र फडणवीसांनी.
म्हणजे काँग्रेस, sharad pawar, uddhav thackeray, एकनाथ शिंदे या सगळ्यांचा विचार करता देवेंद्र फडणवीसांची कामगिरी फार वाईट होती, भाजपची कामगिरी फार वाईट होती. आता त्या कामगिरीमुळे अस्वस्थ होऊन देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा पक्षाकडे देऊ केला, पण पक्षाने काही तो स्वीकारला नाही. देवेंद्र फडणवीसच पुन्हा नेते असणार आहेत भाजपचे. आता या सगळ्या याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस नेते असतील तर भाजपची अवस्था काय असेल हे दिसतंय, कारण भाजपचे एक एक नेते एक एक नेते हे आता परत येत आहेत. मी कोणीतरी म्हटलं होतं की मागच्या निवडणुकीमध्ये मेगा भरती सुरू होती भाजपमध्ये, आता परतीचा पाऊस सुरू झालेला आहे, सगळे नेते परत येऊ इच्छित आहेत. ही जी अवस्था आहे भाजपची. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तसं एकनाथ शिंदेचं दिसत नाहीये. म्हणजे कोणी मान्य करो किंवा अमान्य करो, पण एकनाथ शिंदेंना आता लोकांनी बऱ्यापैकी स्वीकारलेलं आहे असं वाटावं असं दिसतंय. केवळ लोकसभा निवडणूक हाच मुद्दा नाहीये, एकूणच एकनाथ शिंदेंचं व्यक्तिमत्व लक्षात घेता एकनाथ शिंदेंना लोकांनी स्वीकारलंय असं जाणवतं, असं वाटतं. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या बद्दल की सहानुभूती अद्यापही आहे, पण एकनाथ शिंदेबद्दल असंतोष आहे असं मानण्याचं कारण नाही. एकनाथ शिंदेना लोकांनी स्वीकारलं नाही असं मानण्याचं कारण नाही, लोकांनी एकनाथ शिंदेना स्वीकारलंय. एकनाथ शिंदे ॲक्सेसेबल आहेत, एकनाथ शिंदेना भेटता येणं शक्य आहे, एकनाथ शिंदे कामं करत असतात आणि शिवाय एकनाथ शिंदेकडे असणारे रिसोर्सेस, कोट अनकोट, निवडणुका जिंकण्यासाठी जे लागतं ते सगळं ते सगळं एकनाथ शिंदेकडे आहे, ते इतरांकडे आहे, ते अजित पवारांकडे आहे, ते देवेंद्र फडणवीसांकडे आहे. पण त्या सगळ्याचा उपयोग करून एकनाथ शिंदेंनी जी एक पकड तयार केलेली आहे हे मान्यच केलं पाहिजे, हे मान्यच केलं पाहिजे की जे अजित पवारांना अद्याप जमलेलं नाही, जे देवेंद्र फडणवीसही करू शकलेले नाहीत, एकनाथ शिंदे मात्र ते करतायत. त्यामुळे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे सर्वाधिक सशक्त झालेले आहेत. देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यापेक्षाही सशक्त हे एकनाथ शिंदे आहेत. तोही फटका उद्धव ठाकरेंना आहे की uddhav thackeray विरुद्ध एकनाथ शिंदे अशी लढत होणार आहे. आणि एकनाथ शिंदे हे लेचेपेचे नाही आहेत, कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत, हे एकनाथ शिंदेनी सिद्ध केले लोकसभा निवडणुकीमध्ये. कारण ते ते लोकसभा निवडणुकीमध्ये फार अवघड होतं, पण लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेनी ज्या ज्या ठिकाणी मुकाबला झाला थेटपणे uddhav thackeray विरुद्ध एकनाथ शिंदे, त्या ठिकाणी ते सिद्ध केलेलं आहे. बरं, गंमत अशी आहे की uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे दोघांसाठीही मुंबईतले छत्तीस मतदारसंघ हे फार महत्वाचे आहेत, कारण त्यानंतर पुन्हा मुंबई महानगरपालिकेचं भवितव्य अवलंबून आहे. आणि मुंबई ठाण्यामध्ये ज्या प्रकारची व्यूहरचना एकनाथ शिंदेंनी आता आखलेली आहे ती लक्षात घेता त्यांना पराभूत करणं एवढं सोपं पण नाहीये. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपण जे ठाणे कल्याणमध्ये जे घडलं ते जर बघितलं तर याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे हे तुलनेनं पूर्वीपेक्षा अधिक सशक्त झालेले आहेत आणि एकनाथ शिंदेंना पराभूत करणं हे उद्धव ठाकरेंपुढे मोठं आव्हान आहे. त्या तुलनेमध्ये अजित पवार विरुद्ध sharad pawar असा मुकाबला जेव्हा होईल तेव्हा अजित पवारांना पराभूत करणं हे शरद पवारांना तुलनेनं फारच सोपं आहे, असं आत्ताचं चित्र आहे.
त्यामुळे दिसतंय असं की आता महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंची इच्छा आहे की आम्हाला मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा अगोदर जाहीर केला पाहिजे. लोक म्हणतायत संख्याबळावर ठरेल. आता हे संख्याबळावर ठरेल म्हणणारे लोक कोण आहेत? काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस. मुळामध्ये काँग्रेसकडे काय गंमत लक्षात घ्या, काँग्रेसकडे मुळात ही परंपराच नाही. एकोणीसशे बासष्टला महाराष्ट्राच्या विधानसभेची पहिली निवडणूक झाली, तेव्हापासून ते आजतागायत आहेत. काँग्रेसनं किंवा फॉर that matter कुठल्याही पक्षानं निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला नाही. एकदा जाहीर झाला महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये, मी पुन्हा येईन, आणि त्याचं काय झालं आपण बघितलं. त्यामुळे निवडणुकीपूर्वी मी पुन्हा येईन किंवा मुख्यमंत्री कोण होईल हे कधीही जाहीर झालेलं नाही आणि ते बरोबर पण नाही. संसदीय लोकशाही आहे आपल्याकडे, संसदीय लोकशाहीमध्ये निकाल लागावा आणि मग त्या आमदारांनी सभागृहाचा आपला नेता ठरवावा. ज्या आमदारांना सर्वाधिक जागा मिळतात किंवा ज्या आघाडीला सर्वाधिक जागा मिळतात त्यांनी निर्णय घ्यावा, त्यांनी ठरवावं. हा साधा निर्णय आहे, साधा मुद्दा आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे. त्यातली गंमत अशी आहे की काँग्रेस जे आहे, म्हणजे काँग्रेसकडे आता तसाही चेहरा नाही आहे राज्यामध्ये, पण काँग्रेसकडे मुळात चेहरा असून नसून काही उपयोग नाही आहे. काँग्रेसने बॅरिस्टर बाबासाहेब भोसले यांनाही मुख्यमंत्री केलं होतं, काँग्रेसने अब्दुल रेहमान अंतुले यांनाही मुख्यमंत्री केलं होतं. यातलं मी कोण कमी आहे असं म्हणत नाहीये, पण अनपेक्षित नावं असे प्रयोग काँग्रेसने केलेले होते. कारण काँग्रेसमध्ये हायकमांड जे म्हणेल त्यानुसार तो निर्णय घेतला जातो, त्याप्रमाणे हा निर्णय घेतला जाईल आणि काँग्रेसकडे संधी आलीच, काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्यास तर ते मुख्यमंत्री त्यांचा होईल. पण गंमत बघा की राष्ट्रवादी काँग्रेसचे sharad pawar असं म्हणतात की ज्याला सर्वाधिक जागा त्याचा मुख्यमंत्री. या शरद पवारांनी दोन हजार चार मध्ये सर्वाधिक जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकून सुद्धा मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं होतं. तर विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री झालेले होते. सर्वाधिक जागा होत्या कोणाकडे? राष्ट्रवादी काँग्रेसकडे, पण तरीही मुख्यमंत्री झाले काँग्रेसचे विलासराव देशमुख, कारण संख्याबळ काही का असेना शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद मागितलं नव्हतं. आता गंमत अशी आहे की आता दोन हजार चार मधलाच परफॉर्मन्स शरद पवारांना पुन्हा रिपीट करायचा आहे. तशाच जागा दोन हजार चार मध्ये शरद पवारांना सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला, तेवढ्या जागा आता जिंकायच्या आणि सर्वाधिक जागा जिंकून मुख्यमंत्री पदावर मात्र क्लेम करायचा, मुख्यमंत्रीपद घ्यायचं हे शरद पवारांच्या डोक्यात असावं असं दिसतंय. त्याचवेळी काँग्रेसनं सुद्धा पूर्ण तयारी करून आणि काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीमध्ये हे मान्यच केलं पाहिजे की काँग्रेसची एकतर वोट बँक होतीच, काँग्रेसच्या सोबत लोक होते आणि मागे म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंच्या सोबत जी वोट बँक होती मुस्लिम आणखी काही, त्यामध्ये uddhav thackeray काँग्रेससोबत आहेत हा एक महत्त्वाचा भाग होताच. म्हणजे मी हे नेहमी सांगत आलेलो आहे की sharad pawar आणि uddhav thackeray यांच्याबद्दल की सहानुभूतीची लाट कितीही मोठी असली तरी हे दोघं काँग्रेससोबत आहेत म्हणून ती सहानुभूतीची लाट आहे. उद्या sharad pawar भाजपसोबत गेले असते तर ही सहानुभूतीची लाट त्यांना मिळाली नसती आणि अजित पवार इकडे असते तर ती लाट अजित पवारांच्याच बाजूने असली असती, किंवा uddhav thackeray गेले असते भाजपसोबत आणि एकनाथ शिंदेचा गट इकडे थांबला असता तरी मिळाली नसती. त्यामुळे हे दोघे काँग्रेससोबत आहेत म्हणून सहानुभूती आहे, म्हणून वोट बँक त्यांच्या बाजूला आहे, हा पण मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण आता मजा अशी आहे की मुळामध्ये आता हे तीनही पक्ष जे आहेत या तीनही पक्षांना असं वाटतंय की आपल्याला सर्वाधिक जागा मिळाल्या पाहिजेत आणि त्यानुसार काम करणं सुरू झालंय. यातला एक शेवटचा मुद्दा आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये झालं असं की तिन्ही पक्ष एकसंध होते, सत्ता संघर्ष नव्हता, हाणामारी नव्हती, मारामारी नव्हती, तिघांना फक्त एकच अजेंडा होता, भाजपचा पराभव करायचा आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं सर्वाधिक जागा जिंकायच्या, त्यासाठी सगळं मान्य केलं गेलं. त्यामुळे झालं असं, तिघांनी प्रामाणिकपणे एकमेकांसाठी काम केलं, अत्यंत प्रामाणिकपणे तिघे एकमेकांसाठी काम करत होते. त्यामुळे शरद पवारांची मतं ही सहजपणे उद्धव ठाकरेंना मिळाली, उद्धव ठाकरेंची मतं सहजपणे काँग्रेसला मिळाली, तिघांची मतं ज्याला ट्रान्सफर म्हणतात, तिघांची मतं एकमेकांना मिळाली. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे महाविकास आघाडीच्या यशाचं. महायुतीच्या अपयशाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय असेल तर तिघांची मतं एकमेकांना मिळाली नाहीत. अजित पवारांना भाजपची मतं मिळाली नाहीत, एकनाथ शिंदेची मतं अजित पवारांना मिळाली नाहीत, तिघांची मतं एकमेकांना नाहीत मिळाली, त्यामुळे महायुतीचा पराभव झाला. कारण अनेक आणखी अनेक आहेत, पण मुख्य कारण हे होतं तिन्ही पक्ष एकसंधपणे लढले नाहीत. अजित पवारांचा प्रचार एकनाथ शिंदेंनी ज्या प्रमाणात करायला पाहिजे त्या प्रमाणात केला नाही आणि एकनाथ शिंदेच्या उमेदवाराचा प्रचार ज्या प्रकारे भाजपने केला पाहिजे त्या प्रकारे केला नाही. तिघांमध्येही त्या अर्थानं ते एकसंध नव्हते, समन्वयाचा अभाव होता. आता दिसतंय असं की महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव अद्यापही आहेच, पण महाविकास आघाडी मात्र या प्रकारे आमचा पक्ष आमचा पक्ष आमचा मुख्यमंत्री असं करू लागले तर मात्र गडबड होऊ शकते. म्हणजे uddhav thackeray जे म्हणाले ते अगदीच नाकारण्यात अर्थ नाही. तर आता दिसतंय असं की काँग्रेसला असं वाटतं की मी एकटाच पक्ष आणि मला मुख्यमंत्री व्हायचं. शरद पवारांचा पक्ष अशा प्रकारे कामाला लागलेला आहे की पुढचा मुख्यमंत्री आमचाच, आणि उलट पक्ष या दोघांनी कोंडी केल्यामुळे शिवसेना एकटी पडलेली आहे, uddhav thackeray वेगळे पडलेले आहेत, एकटे पडलेले आहेत. अशा प्रकारे समन्वयाचा अभाव झाला तर धोका होईल, तोटा होईल, हा एक भाग आहे. दुसरं असं, तिन्ही पक्षांनी एकमेकांचं काम केलं नाही तर मोठी गडबड होईल. आणि लोकसभेसारखं संविधान बदलाचं वगैरे नॅरेटिव्ह आता नाहीये, लोकसभेसारखं मोदींच्या विरोधी भाजपच्या विरोधी नॅरेटिव्ह आता त्या अर्थानं नाहीये, ते वेगळं आहे. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये शेवटी चेहरे महत्वाचे असतात, शेवटी त्या त्या ठिकाणचा स्थानिक नेता जो आहे ना तो महत्वाचा असतो. आणि इथे दोन पाच हजाराचं मार्जिन सुद्धा निकाल बदलून टाकण्यासाठी पुरेसं असतं. अशा कालावधीमध्ये जर हे तीन पक्ष एकमेकांना मतं ट्रान्सफर करू शकले नाहीत तर त्याचा महाविकास आघाडीला फटका बसणार आहे. आपण सत्तेमध्ये हमखास येऊ अशा खात्रीने जे मुख्यमंत्री पदाचे चेहरे वगैरे सुरू झालंय त्याचा नीटपणे विचार केला पाहिजे. याचा अर्थ uddhav thackeray म्हणतात त्याप्रमाणे मुख्यमंत्री पदाचा चेहरा अगोदर घोषित केला पाहिजे असं नाही, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून घोषित केलं पाहिजे असं नाही. मुळात uddhav thackeray हे शरद पवारांना मुख्यमंत्री म्हणून फारसे आवडले नाहीत हे शरद पवारांनी स्वतःच त्यांच्या आत्मचरित्रामध्ये लोक माझे सांगातीच्या नव्या आवृत्तीमध्ये लिहून ठेवलेलं आहे.
की शरद उद्धव ठाकरेंसोबत काम करणं एवढं सोपं नव्हतं, हे स्वतः शरद पवारांनीच लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळे त्या अर्थानं uddhav thackeray हे मुख्यमंत्री म्हणून शरद पवारांना फारसे मान्य होते असं नाही. काँग्रेसलाही उद्धव ठाकरेंची एकूण कार्यशैली फार मान्य होती असं नाही. पण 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 uddhav thackeray हा चेहरा म्हणून मात्र मान्य, मात्र मुख्यमंत्री म्हणून मान्य नाही असं दिसत आहे. हरकत नाही, पण तरी सुद्धा या तिन्ही पक्षांनी एकत्रितपणे जर याच्यावर तोडगा काढला नाही आणि आपली मतं एकमेकांना ट्रान्सफर होतील अशी व्यवस्था केली नाही तर विधानसभा निवडणुकीचा निकाल पूर्णपणे वेगळा लागू शकतो. आणि म्हणून हे मोठं आव्हान आहे. शरद पवारांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. sharad pawar हे विधानसभा निवडणुकीचा चेहरा झालेले आहेत. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये uddhav thackeray चेहरा होते त्याप्रमाणे महाविकास आघाडीनं सुद्धा आता मान्य करावं आणि शरद पवारांना चेहरा म्हणून मान्य करावं. म्हणजे विधानसभा निवडणुकीचा चेहरा sharad pawar होत असतील तर उद्धव ठाकरेंनी सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीला उद्धव ठाकरेंना सर्वांनी पाठिंबा दिला त्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि मग महाविकास आघाडीचा कुठल्या पक्षाला जा-, जास्त जागा मिळतील त्याचा मुख्यमंत्री होईल. पण अशा प्रकारचं सामंजस्य या तीनही पक्षांनी दाखवलं नाही तर मात्र मोठी अडचण होईल, हे पण आत्ताच सांगून ठेवलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.